सन्मान झाला पाहिजे. हा धनु ब्रीद शिवबा राजांना दिला. म्हणून राजे म्हणायचे, स्त्री ही मराठ्यांच्या देवळातील देवता, आमच्या मुजऱ्याचा पहिला मान शक्तीला, तुळजा भवानीला, आऊ साहेबांना, सर्व स्त्री शक्तीला. राजांच्या पुढे कल्याणाच्या सुभेदाराची सून आणली गेली तेव्हा राजे म्हणतात, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही ही सुंदर झालो असतो. वदले राजा शिवछत्रपती, वदले राजा शिवछत्रपती. हिरकणीच्या सन्मानार्थ रायगडावर हिरकणी बुरुज नामकरण केलं. नारी शक्तीचा गौरव स्वराज्यात पाहायला मिळतो, पण आज स्त्रियांवर होणारा अन्याय अत्याचार पाहिला की वाटतं आज जिजाऊ मासाहेबांच्या विचारांची गरज जाणवते. जिजाऊ मासाहेबांनी प्रथम शेतीला व शेतीपूर्वक व्यवसायाला प्रोत्साहन दिलं. शेती व शेतकरी उभा राहायला पाहिजे म्हणून शेतकऱ्याला शेती, बी बियाणे, बैलजोडी, नांगर, पशुधन दिलं. शेतसारा माफ केला, बाजारपेठा निर्माण केली. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये हा सक्त आदेश होता. त्या काळी एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता. आज आज शेतकरी दर दिवशी आत्महत्या करताना दिसतो. जलाशय निर्माण केले, तलाव धरणे बांधून पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम सत्यात उतरवली. वृक्षारोपण केलं, वृक्ष संवर्धन केलं. आज खड्डा तोच असतो, फक्त झाडे बदलतात फोटोसाठी. जिजाऊंनी आपल्या राज्याला स्वतःच किंवा आपल्या मुलाचं नाव न देता जनतेचं, रयतेचं राज्य म्हणून स्वराज्य हे नाव दिलं. अंधश्रद्धेचा बिमोड केला. महत्वाकांक्षीने भरलेले स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवलं. शिवजयंती आली की मोठमोठे बॅनर लावतो, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. पण शिवाजी जन्माला येण्यासाठी प्रथम जिजाऊ जन्माली पाहिजे, मुलगी जन्माली पाहिजे, तेव्हाच शिवाजी जन्माला येतील. आज बेटी बचाव बेटी पढाव फक्त कागदावर, कृतीत उतरवला जात नाही. ही शोकांतिका. राजमाता जिजाऊंचे स्वराज्याचे स्वप्न साकार करण्या एक होऊया. शिवचरित्र जिजाऊ चरित्र अंगी करूया. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मंदिरातून शक्ती घेऊया. जिजा माऊली गे तुला मी जिजाऊचं साक्षात वात्सल्यदानी, तुझ्या प्रेरणेने सुखी काल झाला, रयतेच्या कल्याणात स्वराज्य उद्याला आला, स्वराज्य उद्याला आला. जय शिवराय. धन्यवाद.
नक्कीच जोरदार टाळ्या वाजवूया चिमुरडीसाठी. घेतलेला विषय आणि खरोखर अत्यंत मुद्देसूद. काही महिला वर्ग जाताना दिसतोय. सर्वांच्या भोजनाची व्यवस्था आहे, सर्वांना गिफ्ट भेटणार आहे. कुणी जायची घाई करू नका प्लीज.
त्यानंतर या ठिकाणी कोड नंबर चार, कोड नंबर चार.
हॅलो, या छोट्या मुलांची तयारी आपण सगळ्या प्रेक्षकांनी आपण अनुभवतो आहोत. एखाद्या विद्यार्थ्याला प्रोत्साहन द्यायचं असेल तर आपण टाळ्यांच्या गजरानं त्याच्या त्या शब्दपूजेला, त्याच्या त्या शब्द सामर्थ्याला, त्याच्या त्या वक्तृत्व कलेला, त्याच्या त्या धारिष्ट्याला, त्याच्या आत्मविश्वासाला आपण दाद देऊयात. स्पर्धक फक्त या ठिकाणी सहाच आहेत, त्यामुळे या ठिकाणी निवडलेले स्पर्धक आपण स्पर्धेमध्ये उतरवलेले आहेत. सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी थांबायचं आहे. याच्यानंतर पाच पुरस्कार सोहळे आपण या क्षेत्रामध्ये कार्यान्वित असणाऱ्या आपली प्रतिभा आणि प्रतिमा यांनी या संपूर्ण जिल्ह्याला एक वेगळं नाव निर्माण करून दिलंय. अशा सहा नामवंत व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी आपण गौरव करणार आहोत आणि नंतर आपण भोजन करणार आहोत. तरी कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी थांबायचं. जय श्रीराम.
नक्कीच निवृत्ती शेळके सर आपलं सुद्धा मनापासून.
माईक वर घे, खालून खालून. हा.
शिवाजी महाराजांच्या काळात वतनदाराकडे गवताची गाडी गहाण ठेवली होती, ती राजाने पैसे देऊन दिलावून घेतली. शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं की माझ्या स्वराज्यातील एकही गवताची गाडी गहाण पडता कामा नये. याच्यावरूनच आता कुठलंही काम करायचं नाही. तीनशे वर्षापूर्वी रयतेचा कर शिवाजी महाराज. त्यासाठी त्यातून सुद्धा तिचा सन्मान करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यावर आपली मुले जातात, पण फक्त काय पेन आणि शाई घेऊन. हो, शिवाजी महाराज त्या दगडात टेकून बसला असेल किंवा एखाद्या मावळ्याचं रक्त, हे सर्व थांबून शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याचे सौंदर्य आपल्याला टिकवावे लागेल, तरच शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारे स्वराज नक्कीच घडेल. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय भवानी, हर हर. धन्यवाद.
हॅलो.